यामध्ये आणखी दुसरी घोषणा करतो. या बीड मध्ये उसळलेला हा जनसागर आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं मधल्या काळात सरकारला काही दहा बारा दिवस मिळतात, त्याच्या आत देता आलं तर बघा, नसता तिथून पुढे एकदा आमचं जर मराठ्यांनी आंतरवालीतून गाव सोडलं, येताना आम्ही आरक्षणच घेऊन येणार. तुमचा आमचा विषय बंद, चर्चा सुद्धा त्यानंतर बंद. कारण आम्हाला मुंबईला यायची हवस नाही, आम्हाला न्याय पाहिजे आमच्या लेकराला. जर तुम्ही त्याच्या आत आता नाही दिलं तर इतक्या खुट्या मारणार मराठ्याचे तुम्हाला आयुष्यभर खुट्या उपटणार नाही. आम्ही तर सगळे उपटून फेकलं जाऊ. मला पुन्हा एकदा सांगा, तारखेवर तुम्ही समाधानी आहात का? सगळ्यांचं एकमत आहे का? कारण तुम्ही हो म्हणलात, ऐकतो राज्य महाराष्ट्रातले सगळे पोरं तयारीला लागणार आहे. आपल्या घरचे व्यवस्थित करा, कारण हे दहा पंधरा दिवस तयारीला पाहिजे. तिथं गेलो पण माघारी आलो असं नाही. मी मेलो तरी मागे फिरत नसतो, आता नाही. माझे बापा हो, मार्ग सांगतो ना, दमत नाही वाया लई अवघड खेळ हो ह्यो. त्यामुळे धरीत नाही दोनशे कधी दम निघतच नाही त्यांना, असे तरतराच करते ते. आणखीन एक या बीड नगरीतून सांगतो, कोणीही मराठा आरक्षणाच्या मध्ये खोडा घालायचा नाही. कोणताही पक्ष संघटना यांनी मराठ्यांच्या परस्पर बैठका घ्यायच्या नाही. तुम्हाला हे मान्य आहे? मराठ्यांच्या परस्पर नाही, आमच्या बैठका इथं चला. त्या मराठ्यांचा पवित्र व्यासपीठ याच्यावर ओपन बोलायचं, बेताडा फेताडाच्या आत नाही. कोणी स्टंटबाजी करून मधल्या काळात आंदोलन सुद्धा नाही करायचं. कोणीच मराठ्यांच्या संघ चला, मराठ्यांच्या सोबत चला, वेगळे पण दाखवू नका. तुम्हाला काय सिद्ध करायचं दोन चार टकूचे घेऊन? माझ्या बापच्या त्या मराठ्यांच्या पोराचं वाटोळं झालंय, आता तुमचं नाटक सगळ्यांनी बंद करा, मराठ्यांचं कल्याण करू लागा.
मराठ्यांच्या सोबत राहा. इथं कोणी नेता फेता नाही आणि कोणी नेतृत्व फेतृत्व नाही. मी बी मला मानत नाही. नसतात मग हवा उडाला असतो, उडाला असतो नसतो. मॅनेज फिनेजला माझ्याकडे येत नाही, ते लय टेन्शन घेते फुल. आता तर फुल टेन्शन आलं असं त्यांना. फुल तारीख केली म्हणलं अगं बा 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 म्हणतात यांनाच बेकार केला हो कार्यक्रम आता. आणि मी एकदा मुंबईला जाईल म्हणलं ना, तुम्ही माझे मायबाप, मी तुमचं पोरग आहे, शब्द बदलतो का मग? आता वीस ठरली म्हणजे ते रोड आता पुशिलेच म्हणायचं सगळे, दाना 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 दाना. फक्त शांततेत काना काना निघायचं. कारण आपल्याला काय करायचंय ते सांगतो. हे बघा, आणखीन प्रामाणिकपणा आहे आपल्या डोक्यात. नाही मार्ग दोन तीन दिवसांनी सांगून आता ते शोधायला लागून कुंकडून कुंकडून जायचं, कसं जायचं, कोणत्या बाजूने गेल्यावर जास्त बघायला मिळतात, कुंकडच्या बाजूने गेल्यानंतर खूप छान दिसतं, या बाजूने गेल्यावर खराब दिसतं, तिकडून नको, इकडच्या बाजूने गेल्यानंतर खूप सुसज्ज आहे, ती बैल बघायचं आपल्याला. ते नाही का ते लय पळतोय वाहतोय, लय बेकार दिसतोय कसला काय नो. आपण बघू नाही का मग आम्हाला उपोषण करू नये का मुंबईत सांगा बरं. हा मग.